पहिल्या कसोटीत इंग्लंडने टीम इंडियाचा अठ्ठावीस धावांनी पराभव करत मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. या पराभवासह टीम इंडिया या मालिकेत शून्य एकने पिछाडीवर आहे. या मॅचमध्ये टीम इंडियाला विजयासाठी फक्त दोनशे एकतीस रन्सचं टार्गेट होतं, पण भारतीय टीम दोनशे दोन रन्सवर ऑल आऊट झाली. सामना संपल्यानंतर रोहित शर्माने मोठे वक्तव्य केले आहे. सामना संपल्यानंतर कर्णधार रोहित म्हणाला की हा सामना चार दिवस खेळला गेला, त्यामुळे कुठे चुका झाल्या हे सांगणे कठीण आहे. एकशे नव्वद धावांची आघाडी मिळाल्यानंतर आम्हाला वाटले की आम्ही खेळात खूप पुढे आहोत, पण भारतीय या परिस्थितीत ओली पोपने शानदार खेळी केली. मला वाटत होते की आम्ही दोनशे तीस धावा करू शकतो. खेळपट्टीवर फारसे काही नव्हते. धावसंख्या गाठण्यासाठी आम्ही चांगली फलंदाजी केली नाही. सिराज आणि बुमराहने पाचव्या दिवशी खेळ घेऊन जावा अशी माझी इच्छा होती. खालच्या ऑर्डरने तिथे खरोखरच चांगली फलंदाजी केली. सामन्याबद्दल बोलायचं झालं तर हैदराबाद कसोटीत इंग्लंडने भारतीय संघाला विजयासाठी दोनशे एकतीस धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. त्याला प्रत्युत्तरात टीम इंडिया दुसऱ्या डावात दोनशे दोन धावांवर ऑल आऊट झाली. दुसऱ्या डावात इंग्लंडने शानदार फलंदाजी करत चारशे वीस धावा केल्या. त्यानंतर इंग्लंडकडे दोनशे एकतीस धावांची आघाडी होती. टॉम हार्टलीने दुसऱ्या डावात इंग्लंडसाठी शानदार गोलंदाजी केली. टॉम हार्टलेने दुसऱ्या डावात सात विकेट घेतल्या. टॉम हार्टलीचा हा पहिला आंतरराष्ट्रीय कसोटी सामना होता. या सामन्याच्या दोन्ही डावात टॉम हार्टलेने नऊ विकेट घेतल्या. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.